सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
राज्य महिला सॉफ्टबॉल स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यावर पावसाचे थैमान, पलूस परिसरात वळीवाने पुन्हा झोडपले. आज सकाळपासून पलूस तालुक्यात ढगाळ वातावरण होतं. तापमानाचा पारा वाढत होता. दुपारनंतर अचानक वातावरण बदलले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. पलूस परिसरासह तालुक्यात दुपारनंतर वळीवाच्या मुसळधार पावसाने हजेरी लावली. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र दैना झाली. दरम्यान पलूस येथे आजपासून सुरू असलेल्या राज्यस्तरीय महिला सॉफ्टबॉल स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला होता. मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पाणीच पाणी करून टाकलं. संपूर्ण स्टेडियमला बघता बघता तळ्याचे स्वरूप आले. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने मैदानात उभारलेल्या नेटचंही नुकसान केलं. यामुळे हा उद्घाटन सोहळा पुढे ढकलण्यात आला आहे. मंगळवारी सकाळी काही काळ ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर पावसाला सुरुवात झाली. परिसरात पावसाने जोरदार थैमान घातलं. अचानक आलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. राज्य स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थितांची पावसामुळे चांगलीच धांदल उडाली. क्षणातच मैदानातून पाणी वाहत होतं. पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं.